भाजपला या देशाची सत्ता हवी आहे, त्यासाठी ते वाटेल त्या थराला जातील. त्यामुळे देशातील संसदीय लोकशाही टिकवण्यासाठी सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येण्याची गरज आहे, असं शरद पवार यांनी म्हटलंय. कल्याणमध्ये आयोजित कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. लोकशाही दुबळी करण्याचं काम भाजप करत असल्याचा हल्लाबोलही त्यांनी यावेळी केला. भाजपनं केंद्रीय सत्तेचा गैरवापर करून गोवा आणि मणिपूरमधील सत्ता मिळवल्याचा आरोप देखील त्यांनी यावेळी केला. तसंच त्यांनी समृद्धी मार्गावरून ही सरकारवर टीका केली.
गोवा आणि मणिपूर या ठिकाणी ज्यांचे अधिक आमदार होते त्यांना केंद्रीय सत्तेने, मला माहिती नाही गव्हर्नरना काय आदेश दिला, पण गव्हर्नरनी ज्यांचे कमी आमदार होते त्यांना बोलवलं आणि त्यांना फोडाफोडी करण्याची संधी दिली, अन्य मार्गाने जायचा रस्ता दाखवला आणि नंतर त्यांच्या व्यक्तीला मुख्यमंत्री पदाची शपथ दिली. भारतीय जनता पार्टीला कुठल्याही मार्गानं या देशाची, या राज्याची सत्ता त्यांना हवी आहे आणि त्या सत्तेच्यासाठी नियमभंग, गव्हर्नरच्या पदाचा दुरुपयोग या सगळ्या गोष्टी करण्याच्या पर्यंत सुद्धा त्यांना कधी चिंता वाटली. समृद्धी रस्ता काढायचा, सगळी गोष्ट कुणाची समृद्धी माहिती नाही, पण समृद्धी रस्ता आता ठाण्यावरनं तो जातो, दोन महामार्ग तिथं, आता हा तिसरा महामार्ग करायला निघाला. शेतकऱ्यांच्या जमिनी घेतो, त्यांची किंमत किती देतात आणि कधी देतात? त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला उद्याच्याला आम्ही या समृद्धीच्या रस्त्याला ठिकठिकाणी मोठी गावं रचणार आहोत आणि ती गावं तयार केल्याच्या नंतर जे पैसे मिळतील त्याचा वाटा आम्ही तुम्हाला देऊ. म्हणजे रस्ता सुरू आहे 10 वर्ष, त्याच्यानंतर गावं तयार व्हायला 20 वर्ष आणि त्याच्यानंतर त्याला किंमत मिळाल तो जायचा वर.